आणि आता एक ब्रेकिंग न्यूज बैठकी संदर्भातली. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सेना भवन या ठिकाणी ईशान्य मुंबईतील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक होणार आहे. ईशान्य मुंबई उमेदवार संजय दिना पाटील आणि पदाधिकारी बैठकीला उपस्थित असतील. तर थोड्याच वेळात उद्धव ठाकरे हे सेना भवनला पोहोचणार आहेत. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत जोडले गेलेत. कृष्णात, आपण पाहतोय उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सेना भवनमध्ये थोड्याच वेळात एक बैठक सुरू होणार आहे. काय अधिक माहिती मिळते?
ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा बैठक ही सेना भवन या ठिकाणी आता सुरू होते. उद्धव ठाकरे हे देखील आता सेना भवनला पोहोचलेले आहेत. लोकसभा निहाय मतदारसंघाचा आढावा हा उद्धव ठाकरे सेना भवन या ठिकाणी घेत आहेत. काल दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा बैठक झाल्यानंतर आज ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक होते. पदाधिकाऱ्यांच्या या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे मार्गदर्शन करतील. संजय दिना पाटील हे तिथून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, ते देखील थोड्या वेळात या ठिकाणी पोहोचत आहेत आणि या बैठकीला सुरुवात होईल.
नक्कीच, धन्यवाद कृष्णात तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर या बैठकीवर आपली नजर असणार आहे. थोड्याच वेळात सेना भवन या ठिकाणी ही बैठक सुरू होणार आहे.